咋嘞？ नमस्कार मी मुख्याधिकारी भोकरण नगर परिषद आपणास आवाहन करतो मी आम्ही ज्या मतदार याद्या प्रकाशित केलेल्या आहेत त्याबद्दल त्या याद्या त्या मतदारांनी प्रत्यक्ष स्वत बघाव्यात आपले नावं चेक करावे चुकून आपले नाव दुसऱ्या कुठल्या तरी प्रभागात टाकले गेले असेल तर आपण दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत नगरपरिषदेकडे विहित नमुन्यातील आक्षेप जमा करू शकतात असे आक्षेप प्राप्त झाल्यानंतर नगरपरिषद प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून त्याची शहनिशा करणार आहे त्या तदनंतर शहनिशेच्या अंती जो निष्कर्षने घेईल त्यानुसार आपल्याला आपल्या आपले नाव योग्य त्या प्रभागात समाविष्ट केले जाईल आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या प्रभागनिहाय मतदार याद्या या नगर या निवडणूक आयोगामार्फत प्रसिद्ध केले जाते नगर नगरपरिषदेकडे मतदार याद्या प्रभाग न्याय मतदार याद्या प्रसिद्ध केल्यानंतर नगर परिषदेकडे जवळपास एकोणावीस एक हजार नऊशे सतरा इतके आक्षेप व हरकती प्राप्त झालेल्या आहेत या हरकती व सूचनांवरती आमच्या नगर परिषदेमार्फत पर विहित न नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल